एकोणीसशे त्रेसष्टमध्ये वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. बावीस डिसेंबर रोजी लदनी तांडा दिल्लीत पोहोचणार आहे. देशभरात तांडा संस्कृती आहे. त्याच दिवशी महाअधिवेशन घेण्यात येणार आहे. मराठा आरक्षण जटिल विषय आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. मराठा समाजाला आरक्षण दिले जाईल असे सांगितले जाते, परंतु कसे देणार सांगितले जात नाही. जरांगे पाटील सरसकट आरक्षणाची मागणी करत आहे. सरसकट आरक्षण म्हणजे ओबीसी समाजावर अन्याय आहे. सर्व मराठा समाजाला कुणबी केले जाऊ शकत नाही. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जेवढे जोरात काम केले जाईल तितकंच जास्त अन्याय हा ओबीसी समाजावर होईल. मंत्री छगन भुजबळ बोलून ओबीसीचे नुकसान करीत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेल व ओबीसीवर अन्याय होणार नाही असा फॉर्म्युला माझ्याकडे आहे. ओबीसीचे उपवर्गीकरणाची संकल्पना आपलीच असल्याचा दावा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला. आरक्षण काहींना कळते, काहींना कळत नाही. राज्यात एस सी असो, एस टी, भटके विमुक्त, ओबीसी असे आरक्षणाचे टप्पे पाडले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अर्धा तास भेटीची वेळ मागितली आहे. त्यांनी वेळ दिल्यास तोच फॉर्म्युला त्यांना सांगितला जाईल. मुख्यमंत्र्यांनी माझे ऐकल्यास बावीस डिसेंबरला जरांगे यांच्या हातात जी आर देता येईल. मुख्यमंत्र्यांचे कान माझ्या कानाजवळ येईल त्याच दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल. देशभरात घटनातज्ज्ञ म्हणून आपल्याला ओळखलं जात असल्याचा दावा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला.
ज्या दिवशी मुख्यमंत्र्याचं कान माझ्या तोंडाजवळ येईल त्या दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल आणि ओबीसी समाजाचं बिलकुल नुकसान होणार नाही. ऑन the contrary, माझा जो प्रपोजल आहे किंवा फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये जे भटके भटक्यांना अडीच टक्के आरक्षण आहे आता सध्या, ते तीन टक्के होणार आहे. लिहून घ्या, हे महत्त्वाचं आहे. आणि नंतर तीन टक्के आरक्षण आमच्या विमुक्त समाजाला आहे, त्याचं चार टक्के होणार आहे. आणि धनगर जे आहे त्याचं साडेतीन टक्के आरक्षण आहे, त्यांचं त्यांना सुद्धा चार टक्के आरक्षण मिळणार आहे. आणि आपले मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार आणि राजपूत यांना नऊ percent, one percent plus minus, म्हणजे आता तो सरकारचा निर्णय आहे. म्हणजे नऊ पर्सेंट माझा प्रपोजल आहे, सरकार वन पर्सेंट कमी करू शकते किंवा वन पर्सेंट वाढू शकते, म्हणजे नऊचे दहाही होऊ शकतात किंवा नऊचे आठही होऊ शकतात. तर हे प्रपोजल सगळ्यांना मान्य होईल. पण तुम्हाला माहीत असेल की आपल्या जरांगे पाटील होऊ नये, गुन्ह्या गोविंदाने आपण मराठा समाजाने कुणबी समाज आतापर्यंत राहिलेला आहे गावागाड्यामध्ये, तर तसाच महाराष्ट्राची प्रतिमा आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. यामध्ये सध्या सध्या तरी मी एक प्रकारचा विलियन झालो आहे. ओबीसीला वाटते की हरिभाऊ राठोड काय करतात, मराठा धार्जिनी आहे, हरिभाऊ राठोडनी सुपारी घेतली असेल, हरिभाऊ राठोड ओबीसीचा विरोधक आहे. विरोधक ओबीसीचा खरा भुजबळ आहे. भुजबळ साहेबांनी जे नुकसान आता आणि आणखी जर ताकद लावली त्यांनी तर आणखी नुकसान होईल. त्यांनी जर मराठा समाजाचं आरक्षण अडवलं, माझ्या फॉर्म्युलेला जर अडवलं तर समजायचं भुजबळ भुजबळ साहेब आमचे म्हणजे कत्तलकरी आहे या ओबीसीचे. पूर्ण या ओबीसीला संपवण्यामध्ये भुजबळ साहेबच दोषी राहतील. याच्याही पूर्वी अनेक आरक्षणाचे प्रश्न जे आपण तुम्हालाही माहिती आहे की रिझर्वेशन प्रमोशन ते आमचं घालवलं त्यांनी. स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण कोणामुळे कोणामुळे थांबलं आहे? केवळ भुजबळ आणि वडेट्टीवारमुळे. हे दोघं सांगायचे तसं सरकार कायदा पास करायचे, तसं ते कोर्टात जायचे, तसं ते वटहुकूम काढायचे. मी वारंवार सांगत होतो वटहुकूम काढू नका, असा काही कायदा पास करू नका, ताबडतोब एक आयोग नेमा आणि आयोगामार्फत तुम्ही डाटा मिळवा आणि आरक्षण देता येईल. सुप्रीम कोर्टाचं जे म्हणणं होतं तुम्ही, परंतु या लोकांनी ते केलं नाही. आज नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा सगळ्या निवडणुका ज्या आणल्या आहेत त्याला दोषी फक्त भुजबळ आणि भुजबळ. इथे आपल्याला माहित आहे की मराठा आरक्षण फार जटिल प्रश्न झालेला आहे आणि कोणी म्हणतात की ओबीसीला धक्का न लागता देऊ, पण कसे देऊ कोणी नाही सांगत. कोणी म्हणतात पन्नासच्या वरचं दे देऊ, खालचं देऊ, पण कसं देणार, काय देणार? तेव्हा बैठक मी आहे आत्ताच मी ऐकत होतो. काल बैठक झाली आणि बैठकीनंतर आज जे पत्रकार परिषद झाली जरांगेची, ते परत म्हणतात की सरसकट मला आम्हाला पाहिजे. सरसकट सरसकट याचा अर्थ सगळ्या मराठ्यांना कुणबी करून टाका असा त्याचा अर्थ होतो आणि ते शक्य नाही आहे आणि ते योग्य नाही आहे असं माझं म्हणणं आहे. जेवढ्या जोराने तुम्ही ओबीसीचे आपल्या कुणब्याचे दाखले मिळतील तेवढे बावन्न लाख झाले. आता जोरात काम चालू आहे. जेवढ्या जोरात काम कराल तेवढ्या जोरात ओबीसीवर अन्याय होणार आहे. त्याच पद्धतीने जेवढ्या जोरात आपला भुजबळ साहेब जे काम करताय, जेवढा विरोध करताय, तेवढा ते स्वतःच्या मागा ओबीसीवर विरोध करत आहेत, म्हणजे ओबीसीचं नुकसान करत आहे. तर या दोघांच्या मधला मार्ग मी काढलेला आहे. मराठा समाजालाही आरक्षण मिळायला पाहिजे आणि ओबीसीचं सुद्धा नुकसान होऊ नये म्हणून ओबीसीचं उपवर्गीकरण ही जी संकल्पना आहे ती माझीच आहे, इथूनच मी घेऊन गेलो. आज देश पातळीवर त्याला मान्यता मिळालेली आहे. आपल्याला आठवत असेल की मी बी जे पीत असताना मान्य अटल बिहारी वाजपेयी आले होते, पंढरपूरला यात्रा होती, दहा लाखांचं धनगर समाजाने भटक्या मुक्तांचा मेळावा होता, प्रकाश शेंडगे त्याचे आयोजक होते, मी सहआयोजक होतो. त्यावेळेस मान्य पंतप्रधानांचं भाषण मी लिहिलं होतं अटल बिहारी वाजपेयीचं. त्यानंतर ही कन्सेप्ट घेऊन तुमच्या अनेक वेळा मी या पत्रकार आपल्या इथे पत्रकार परिषद झाली, अनेक वेळा मी बोललो, काही लोकांना कळलं, काही लोकांना कळत नाही. अजूनही आरक्षण हे थोडं क्लिष्ट विषय आहे, लवकर कळत नाही. पण सोप्या भाषेत करायचं म्हणजे आपला महाराष्ट्र असा प्रदेश आहे की ज्याने सब कॅटेगरायझेशन केलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे इतर राज्यामध्ये S C S T O B C आहे, आपल्या राज्यात S C S T O B C भटके विमुक्त धनगर वंजारी असं आरक्षण आहे, कप्पे पडलेले आहेत. असंच जर आपण केलं आता मराठा मराठा आरक्षण देताना जे एकोणीस टक्के आरक्षण आहे आणि त्यांना देताना सुद्धा समजा भटके विमुक्त धनगर वंजारी कुणबी मराठा लेवा पाटील पाटीदार आणि राजपूत असा एक ग्रुप करून आपण देऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. आणि माझ्या प पुढे जाऊन असं म्हणणं आहे माझं की जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे ओबीसीला त्याला धक्का लागणार नाही, मुळी धक्का लागणार नाही, तरी आपल्याला देता येईल. आणि तोच माझा नेमका फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला उद्या मी माननीय मुख्यमंत्र्यांना मी वेळ मागितली आहे, त्यांना मी वेळ मागितली आहे की तुम्ही फक्त अर्धा तास द्या. माननीय मुख्यमंत्र्यांनी जर अर्धा तास, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जर अर्धा तास दिले तर चोवीस डिसेंबरला मी जरांगेच्या हाती जी आर देऊ शकतो आपण, असे असा माझा फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला आजपासून मी सांगत नाही, दोन हजार सहा सोळा साली जेव्हा आपले चव्हाण साहेब होते, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री, त्यावेळेस मी लमसम तुम्ही विरोध केला, मी असं ते टिकणार नाही, पन्नासच्या वर तुम्हाला देता येणार नाही. त्यानंतर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती, म्हणून तो दिवस आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आम्ही पाच डिसेंबर ते बावीस डिसेंबर असं यात्रा काढलेली आहे आणि त्याला लदेणी नाव दिले. लदेणीचा अर्थ असा होतो की आमचा बंजारा समाज हा गाई गुरांच्या पाठीवर माल वाहतूक करत होता ब्रिटिश काळाच्या पूर्वी, फार पूर्वीपासून, आणि त्याला लदेणी म्हणायचे. आणि आम्ही जो आम्ही जे राहतो त्याला तांडा म्हणतात, ते तुम्हालाही माहीत आहे की पूर्ण देशामध्ये हा तांडा सिस्टीम आहे. जिथे बंजारा समाज राहतो, बंजारा म्हणजे तांडा आणि तांडा म्हणजे बंजारा. म्हणून हे महाअधिवेशन बावीस तारखेला होणार आहे आणि याच्यात देशभरातून आणि आता सध्या लदेणी आमची राजस्थानमध्ये पोहोचली आहे, तर दर एक बावीस राज्यातून ती दिल्लीला पोहोचणार आहे. रा आपल्या आंबेडकर भवन या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे.